अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील किनगाव marathi पत्रकार संघाच्या वतीने दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करत marathi पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबक गुट्टे, सरपंच सुमित्रा वाहुळे, उपसरपंच विठ्ठलराव बोडके, सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे, ग्रामविकास अधिकारी राजेंद्र कांबळे, ग्रामपंचायत सदस्य निजाम कुरेशी, प्रकाश मुंडे, विष्णू आचार्य, सहदेव होनाळे, बालाजी मुंढे, संतोष कांबळे, धम्मानंद कांबळे, वैजनाथ मुंडे आदी उपस्थित होते. तर यावेळी marathi पत्रकार संघाचे अध्यक्ष गोरख भुसाळे, उपाध्यक्ष अस्लम शेख, सचिव जाकीर कुरेशी, सहसचिव अनवर बागवान, कार्यालय प्रमुख शेटीबा शृंगारे, सदस्य रोकडोबा भुसाळे, सदस्य संजीव कुमार देवनाळे, कोषाध्यक्ष बालाजी आचार्य आदी उपस्थित होते. तर marathi पत्रकार दिनानिमित्त किनगाव येथील भारतीय जनता पार्टीच्या वतीने किनगाव भागातील सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस त्र्यंबक गुट्टे, उपसरपंच विठ्ठलराव बोडके, चंद्रप्रकाश हंगे, रतन सौदागर, बाळू फड, सायस गुट्टे, गोविंद गुट्टे, माऊली दहीफळे, दत्तू कातकडे आदी उपस्थित होते. तर marathi पत्रकार दिनानिमित्त ग्रामपंचायतच्या वतीने देखील सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार करत शुभेच्छा देण्यात आल्या.
दिवस खरं म्हणजे मी तर प्रथमच या कार्यक्रमाला पहिल्या वर्षीच हजर आहे आणि आपण जो अनोखा चांगला कार्यक्रम आयोजित केला त्याच्याबद्दल पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपल्या marathi पत्रकार संघाचं मी प्रथमतः स्वागत करतो आणि प्रथमतः आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम आपण दरवर्षी आयोजित करावा. खरं म्हणजे पत्रकार हे.
बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी या गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबकाबा गुट्टे, सरपंच सुमित्राबाई वहोळे, उपसरपंच विठ्ठलराव बोडके, आपले ठाण्याचे ए पी I Khandare साहेब, तसेच निजाम सेठ, मुंडे मामा, गुटे, देवनाळे सर, धमानंद सेठ, संतोष पेंढरे साहेब, तसेच विष्णू आचार्य सर, सर्वांचे मनापासून या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल आभार व येणाऱ्या काळात सर्व पत्रकार अन्यायाला वाचा फोड.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.